तर नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Swad Apulkicha. तर मित्रांनो, तुम्ही खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती पाहिल्यात आणि खूप दिवसानंतर आपण एक अजून रेसिपी घेऊन येत आहोत. तर आज आपण मिसळ पावचा बेत करणार आहोत. तुम्ही विविध प्रकारचे मिसळ पाव खाल्लेले असतील, आज आपण वापरणार आहोत ती म्हणजे मटकी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे सर्वप्रथम मम्मीने मटकी उकडून घेतलेली आहे, त्यामध्ये हळद देखील टाकलेली होती, त्यामुळे थोडी येलो येलो कलरची दिसते. त्यानंतर इथे वाटणाचं साहित्य आहे, ते आपण खोबरा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा आहे, कोथिंबीर, मिरची तसेच आलं, हे आपल्याला वाटण काढायचे त्यासाठी. आणि उसळीमध्ये टाकण्यासाठी इतर काही गोष्टी जसे की कोथिंबीर, टोमॅटो आणि इथे आपण कढीपत्ता देखील केलेला आहे. त्याचप्रमाणे जस्ट भाऊ आता मिसळ मसाला देखील घेऊन आलेला आहे, यामुळे या मिसळीला चार चांद लागून जातील अजून. तर चला मग सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण जी वाटणाची सामग्री घेतलेली आहे ना, ती भाजून घ्यायची एकदा. हे बघा, इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि इथे सर्व त्या गोष्टी आहेत त्या ऍड केल्या जात आहेत. कांदा आता गोल्डन ब्राऊन रंगाचा झालेला आहे, त्यामध्ये आपण लसूण ऍड करत आहोत. यामध्ये आता आपण आलं टाकत आहोत, त्याचप्रमाणे मिरची देखील टाकून घेत आहोत आणि जी कोथिंबीर तसेच कोथिंबीरच्या दांड्या आपण कापून घेतल्या होत्या त्या देखील ऍड करत आहोत. आपण टोमॅटो देखील ऍड करून घेतलेला आहे. मला वाटलं हे सांबारामध्ये टाकायचं आपल्याला, पण हे वाटणामध्ये टाकण्यासाठी ॲक्च्युअली मी टमाटा कापला होता. कांदा आणि बाकीच्या सर्व गोष्टी होत्या ना, त्या फ्राय झालेल्या आहेत मस्तपैकी, खरपूस भाजून घेतलेल्या आहेत आपण एक प्रकारे. आणि आता मम्मी एका प्लेटमध्ये काढते. अजून एक स्टेप, आपल्याला यामध्ये खोबरा देखील भाजून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये बोललेलो की खोबरा भाजलेला आहे, तो म्हणजे आता नाही भाजलेला, आपण अगोदर भाजला होता मम्मीने. तर यामध्ये आता खोबरा देखील ऍड केलेला आहे. तो थोडाफार मम्मीने असाच म्हणजे भाजून ठेवला होता टिकून राहण्यासाठी, कारण ओला खोबरा आहे ना. तर आता मम्मी त्याला मस्तपैकी भाजून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जे वाटण्यासाठी साहित्य पाहिजे होतं ते आपण भाजून घेतलेलं आहे. आणि ते आपण खोबरा वाटून घेतो, कारण खोबरा कडक असतो वाटण्यासाठी. आता आपण यामध्ये सर्व बाकीच्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. खोबरा वाटून झाल्यावरती अशा प्रकारे एकदम स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे आणि आपला जो वाटण आहे तो तयार झालेला आहे.
5 minutes later.
चला, तर वाटण झालेलं आहे आणि आपली पुढची गोष्ट आहे ती म्हणजे फोडणी टाकणं. त्यासाठी आपण काही इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत. मगाशी मी चुकीचे इंग्रेडियंट्स सांगितले फोडणीचे. तर यामध्ये आपण घेतलेलं आहे कोथिंबीर, चिरलेला कांदा, हे आहे आपलं काय कढीपत्ता आणि लसूण. तर इथे मम्मीने टोप्सवर ठेवलेलं आहे. आज मिसळ पाव तयार करायचा आहे, तर मिसळीसाठी जी तर्री येते त्यासाठी आपल्याला तेल एक्स्ट्रा टाकायचं आहे. हे बघा, यामध्ये आपण नेहमीप्रमाणे सुरुवातीला कांदा ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये छोटे छोटेसे लसणी अशा चेचून घेणार आहोत आणि त्या देखील ॲड करणार आहोत. आता यामध्ये आपण थोडीशी राई ॲड करत आहोत, त्यानंतर थोडं जिरे देखील ॲड करत आहोत. राई जिरा आपण ॲज युजुअल टाकत नाही, पण काही रेसिपी असतात ज्यामध्ये आपण टाकतो. ॲड करत आहोत यामध्ये कढीपत्ता.
राई टाकली आणि आपली गॅसची फ्लेम जर हाय असेल तर राई आहे ना उडते, तर जास्त जवळ जाऊ नका, नाही तर तोंडावरती उडेल आणि चटके लागतील. तर आता आपण यामध्ये हळद देखील ॲड करत आहोत, थोडा गरम मसाला, जो लाल तिखट मसाला आहे ना तो देखील ॲड करणार आहोत. हे बघा, आता आपण यामध्ये टाकत आहोत वाटण पूर्णपणे, जे मगाशी तयार केलं होतं. म्हणून बोलू ना, हे 1-2 दिवसाचं किंवा 3 ते 4 दिवस टिकणारं वाटण आहे, त्यामुळे आपण त्यामध्ये पाणी जास्त टाकलं होतं. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की आपण वाटण ऑलरेडी फ्राय करून घेतलं होतं, जे फोडणीमध्ये आपल्याला टाकून परत एकदा फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या गोष्टी एकत्र ब्लेंड होतील आणि त्याला कड येऊन द्यायचं. कड म्हणजे थोडं शिजलं पाहिजे ते वाटण आणि त्याला थोडासा तेल सुटला पाहिजे. आता बघा, हळूहळू सुरुवात देखील झालेली आहे. आता आपण यामध्ये मटकी देखील ॲड करत आहोत. जो मटकीचा पाणी होता तो सुद्धा उकडलेला आणि जी आपली मटकी होती हळदीत उकडलेली ती सुद्धा. हे बघा, आपण पाणी देखील ॲड केलेलं आहे. जितकी गरज असेल तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आम्ही थोडं पातळ बनवणार आहोत, मोर दॅन सफिशियंट. आणि हे सुद्धा कड येता येता पाणी आटतं, तर नंतर सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर आता आपण यामध्ये ॲड करत आहोत मिसळ मसाला, जो की आपण सुहानाचा घेऊन आलो होतो. तर ऑलरेडी तुम्ही पाहू शकता की इथे रश्श्याला आपल्या थोडी तरी आलेली आहे आणि यामध्ये आपण फायनली ॲड करत आहोत ती म्हणजे कोथिंबीर. मस्तपैकी आता आपण मीठ टाकून घेत आहोत, आपल्या अंदाजाने टाकून घ्यायचं आहे मीठ.
20 minutes later.
तर ढंटडँग, आपली अशा प्रकारे मित्र हो जी मटकीची उसळ होती जी तयार झालेली आहे. आणि आता थोड्या वेळातच आता आपण जेवायला बसू, तेव्हा यालाच मिसळमध्ये कन्वर्ट करू. तर मित्रांनो, आता आपण तयार करणार आहोत मिसळ. इथे आपण प्लेट घेतलेली आहे, पाव ऑलरेडी आपण ठेवलेले आहेत आणि आम्ही इथे फरसाण आणला होता, मिक्स जो असतो तो तिखट आणि गाठिया वगैरे सर्व शेव मिक्स असतो तो वाला फरसाण. त्यानंतर आपण यामध्ये जी आपली उसळ आहे ती ॲड करत आहोत, जी की आपण मटकीची केली होती तयार. त्याचप्रमाणे आपण त्यावर थोडीशी तरी टाकणार आहोत आता. हे बघा, अशा प्रकारे फायनली त्यामध्ये त्याचा मेन जीव कांदा तो आपण इथे ॲड करत आहोत. म्हणजे इथे आपण एक्स्ट्रा देऊ कांदा, तर इथे कोथिंबीर कांदा टाकलेला आहे आणि इथे लिंबू देखील ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपली डिश तयार झालेली आहे. ती देखील खूप सोप्या पद्धतीने आपण ही दाखवली आजची डिश. ही रेसिपी नक्कीच आवडली असेल अशी मी आशा बाळगतो. आणि जर तुम्हाला आपण पाणीपुरी कशी तयार करायची ही व्हिडिओ पाहायची असेल तर इथे क्लिक करा.